नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशन स्पेशलिस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण केंद्रीय मंत्रिमंडळ 2024ची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Narendra modi हे सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान बनले आहेत. त्यासोबत त्यांच्याकडे सार्वजनिक तक्रारी, निवृत्ती वेतन, अणुऊर्जा विभाग, अंतराळ विभाग यासारखे महत्त्वाचे विभाग त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. राजनाथ सिंग यांच्याकडे गृह मंत्रालय देण्यात आलेले आहे. तसेच अमित शाह गृह मंत्रालय व सहकार्य मंत्रालय मंत्री. तसेच नितीन गडकरी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री. JP Nadda आरोग्य मंत्री, रसायने व खते मंत्रालय मंत्री. शिवराज सिंग चौहान कृषी मंत्रालय मंत्री. निर्मला सीतारामन वित्त व कॉर्पोरेट मंत्रालय मंत्री. एस जयशंकर परराष्ट्र मंत्री. मनोहरलाल खट्टर गृहनिर्माण, नागरी व्यवहार व वीज मंत्री. HD Kumaraswamy अवजड उद्योग व पोलाद मंत्री. पियुष गोयल वाणिज्य व उद्योग मंत्री. धर्मेंद्र प्रधान केंद्रीय शिक्षण मंत्री. जितेंद्र राम मांझी सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्री. राजीव रंजन सिंह ललन सिंह पंचायत राज, मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय मंत्री. सर्वानंद सोनोवाल बंदरे, शिपिंग, जलमार्ग मंत्री. डॉक्टर वीरेंद्र कुमार सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्री. किंजरापू राममोहन नायडू नागरी विमान वाहतूक मंत्री. प्रल्हाद जोशी ग्राहक व्यवहार, अन्न व सार्वजनिक वितरण मंत्री. जुआल ओरम आदिवासी व्यवहार मंत्री. गिरिराज सिंह कापड मंत्रालय मंत्री. अश्विनी वैष्णव रेल्वे, माहिती प्रसारण, इलेक्ट्रिक व तंत्रज्ञान मंत्री. ज्योतिरादित्य एम सिंधिया संप्रेषण व पूर्वोत्तर क्षेत्र विकास मंत्री. भूपेंद्र यादव पर्यावरण, हवामान व वन बदल मंत्री. गजेंद्रनाथ शेखावत संस्कृती व पर्यटन मंत्री. अन्नपूर्णा देवी महिला व बाल विकास मंत्री. किरेन रिजिजू संसदीय कामकाज व अल्पसंख्याक व्यवहार मंत्री. हरदीप सिंग पुरी पेट्रोलियम व नैसर्गिक वायू मंत्री. डॉक्टर मनसुख लाल मांडविया श्रम व रोजगार, युवा घडामोडी व क्रीडा मंत्री. जी किशन रेड्डी कोळसा व खाण मंत्री. चिराग पासवान अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री.
CR Patil जलशक्ती मंत्रालय मंत्री. आता आपण पुढे बघूया राज्यमंत्री ज्यांच्याकडे स्वतंत्र प्रभार असणार आहे. राव इंद्रजित सिंह सांख्यिकी व कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय तसेच नियोजन मंत्रालय व संस्कृती मंत्री. डॉक्टर जितेंद्र सिंह विज्ञान, तंत्रज्ञान, पृथ्वी विज्ञान, पंतप्रधान कार्यालय, कर्मचारी, सार्वजनिक तक्रारी, निवृत्ती वेतन, अणुऊर्जा व अंतराळ विभाग मंत्री. अर्जुन राम मेघवाल कायदा, न्याय, संसदीय कामकाज मंत्री. जाधव प्रतापराव गणपतराव आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय मंत्री. जयंत चौधरी कौशल्य विकास, उद्योजकता व शिक्षण मंत्री. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून आगामी पोलीस भरतीसाठी त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.